समताशाही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सावरगाव बर्डे नजीक असलेल्या पारधी पालावर झाली बिरसा मुंडा यांची जयंती उत्साहात साजरी. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सर्वत्र क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने मालेगाव नजीक असलेल्या सावरगाव बर्डे येथील आदिवासी पारधी समाजाच्या पालावर देखील क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाला महिला व बालविकास अधिकारी गजानन पडघान, राजकुमार पडघान, बबनराव ताजने, संगीताताई चव्हाण, विनोद चव्हाण यांच्यासह प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकून त्यांचे विचार आत्मसात करण्याची खऱ्या अर्थाने आजही गरज असल्याचे यावेळी उपस्थितांनी सांगितले. समताशाही न्यूज, मालेगाव.